आम्ही दर मार्केटला बुक घेतो इथं, आम्ही दर मार्केटला बुक घेतोय.
आजचे काय बाजारभाव होतील, नाही तर निलाव बंद राहू द्या.
तुम्ही बोलून निघून जाणार आहे, आम्हाला माहिती आहे.
आम्हाला आजचे बाजारभाव सांगा, काय घेणार
लोकांनी पाच पाचचा वक्कल करून आणायचं का? लोकांनी पाच पाचचा वक्कल करून आणायचं, पाचचा वक्कल जादा घेतात आणि शंभर गोण्याचा वक्कल चारशे रुपये
आम्हाला पडतर मिळतं नाही, काय नाही. आम्हाला आजचे बाजारभाव सांगा, तुम्ही काय मायनस राहतो, म्हणजे गुन्हेला एक किलो जातो. वरचे दोनशे पाचशे सातशे जे असतील ते ग्राह्य धरले जात नाही. प्रत्येक गुन्हेला अडीच किलो काटला होतो. हे जर हा प्रत्येक क्विंटलला जर ऐका, हे जर तुम्हाला पणन महामंडळाचं पत्र असेल,
कटिंग करा ना, सोपा हिशोब आहे.
अरे ऐक ना बाबा, बाबा ऐक ना तू, अरे ऐक ना बाबा.
दहा क्विंटल जर माल झाला ना व्यापाऱ्यांनी असा फरक पडतो का न पडतोय? हा, आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथं जे निलाव झाले जातात, आता मगाशी सांगितलं का आम्ही आवरेज नुसार बाजार देतोय. आवरेज झाले यांचं समजा कालचं मार्केट यांचं सोळाशे किंवा सतराशे झालं असेल, सतराशे हायेस्ट धरा, एक नंबर माल, तर दोन नंबर माल हा बाराशे पासून किंवा तेराशे पासून स्टार्ट व्हायला पाहिजे. इथं अशी पद्धत आहे का तो नऊशे पासून स्टार्ट होतोय, अकरा नऊशे पासून स्टार्ट तर तो तेराशेला संपून जातो. फक्त पेपरला येतं अकोला मार्केट सतराशे अठराशे, पण ऑलरेडी त्या तीन ते चारच गोण्या गेलेल्या असतात. आणि याच्यामुळे काय होत आहे, काही शेतकऱ्यांनी जो घरी माल भरून ठेवलाय ना, ते मग ते आजचं मार्केट चांगलं झालं ते पुढल्या मार्केटला येतं घेऊन, आणि पुढल्या मार्केटला आल्यानंतर आहे ना फक्त गोळा करायचं काम आहे. याच्यात काही चुकीचं असेल कोणी लगेच सांगायचं ह्यो माणूस चुकीचा बोलतोय, चुकीचं बोलतोय सांगायचं जाहीरपणे. आणि एक सवय इथं प्रत्येक व्यापाऱ्यावर प्रत्येक गाळ्यावर कोणतेही शेट व्यापार निलाव करत असतील त्यावेळेस ते पहिले पाहिलं जातं शेतकरी कुठे, तो शेतकरी पाठीमागून हात करतो. नाही तर तुम्ही निलाव चालू असताना प्रत्येक शेतकऱ्याने आपापले मोबाईल शूटिंग चालू ठेवायचे वरून, तुम्हाला घरी गेल्यानंतर पाहायला भेटल काय होत आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याचा चेहरा पाहिला जातो त्यावेळेस दहा वीस तीस असा निलाव वाढत जातो. आणि जो शेतकरी जाग्यावर नसल, हे पंचवीसचा वाकाल आहे, पंचवीसच्या वाकलावाला शेतकरी जाग्यावर जर नसल तर त्याचा निलाव लवकर संपतो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. याच्यात बदल असेल तर सांगा व्यापाऱ्यांनी कोणत्या बी का येतो खोटं बोलतोय म्हणून. हा हा आणि हे अकोल्यातच होतंय. आज आम्ही राहुरीच्या पट्ट्या आमच्या रात्री आम्ही दोन वाजता खाली करून आलोय, दोन वाजता पट्ट्या गाड्या खाली करून आलोय आणि इथं आम्ही चार वाजता पोहोचलोय. आता पट्ट्या त्या एका गाडीवाल्या कधी दिलाय बाराशे तेराशे ना गोलटी विकली हो चिंगळ्यांमधली, चिंगळ्यांमधली. आणि आपल्याकड ऐका ऐका थांबा, गोलटी ही चिंगळ्यांमध्ये आपण शेतकरी आपण दोन प्रती करतो, एक मोठा आणि एक चिंगळ्याची. तुम्हाला क्वालिटीचे प्रकार सांगतो. चिंगळ्या म्हणजे वावरात काढतानाच वेगळे केलेली ती चिंगळी, आणि गोलटी जी म्हणतो आपण ती मोठा भरत्या वेळेस जी मिडियम निघते ती गोलटी, ती गोलटी आणि इथला तुमचा मोठा माल साहेब फक्त पन्नास ते शंभर रुपयाचा फरक पडतो राहुरीला. आजही पट्टे आमच्याकडे इथं तुमचा सोळाशे जर हायेस्ट निघाला ना, ती गोलटी ना मोठ्यातली साडे चौदाशे पंधराशे साडे पंधराशे हीच विकणार आमची, जायची गरज नाही आम्हाला तिथं. अहो इथं थांबावं लागत असलं तर कोणी ठीक नाही तर ते काय माती मोल विकली जाते. लक्ष ठेवा तुम्ही प्रत्येक जण, इथं तोंड पाहून विक्री जास्त चालते, नाव टाकलं जाते गुणीवर. तुम्ही बारीक बारीक पुन्हा लक्षात ठेवा. शहानिशा.
येत असेल तर ते खून पाहिल्यानंतर त्याचा निलाव वाढतो. आणि एक आहे, दोन दोन ठिकाणी वकला असतील आणि दोन्ही माल जर सेम असेल, तुम्ही सांगा लयच गेलं तर पन्नासचा फरक पडायला पाहिजे. पण तो शेतकरी जर नसेल ना, अडीचशे तीनशेचा फरक पडतो, तीनशे साडेतीनशे याच्यावर काय मत आहे कोणाचं? पडतोय का नाही पडतोय? मला हेच सांगायचं, ही सगळी बाजू सुधर सुधरून घेऊन यांनी एकत्र बैठक करून यांनी एक असा निर्णय घ्यायला पाहिजे की जर शेतकऱ्याचा चेहरा न पाहता त्या मालाची फिगर पाहिली पाहिजे, तो माल पाहून विकला पाहिजे.
माल विकले पाहिजे.
इथं ऐंशी टक्के शेतकऱ्याचा चेहरा पाहून माल विकला जातो अकोले मार्केटमध्ये. आणि याच्यामुळे काय होतं, मी परवा दिवशी पाहिले की या दादांचा माल आम्ही घेऊन गेलो कुठं, बरके बरकेंकडं राहुरीला नेला आणि इथं नांदूर शिंगोटाला नेला. शेतकऱ्यांना सांगा त्या बाजूला उभे राहा, मध्ये मध्ये येऊ नका. आणि इथं शेतकरी पाहिल्याशिवाय निलाव चालू होत नाही. हा का नाही फरक? मला एवढं सांगायचं, याच्यामध्ये सुधारणा करावी. आणि लई हायेस्ट जर सोळाशे गेला त्याच्या मागचे तेरापासून तेरापासूनच पुढे विकले पाहिजेत, हे माझं म्हणणं आहे. की मी माझ्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीने सभापती साहेबांना मी विनंती करतो की याच्यात तुम्ही बारकाईने लक्ष घालू घालून याची सुधारणा करावं. गोलटी आणि चिंगळी याच्यातली तफावत काय असते? आपली चिंगळी जाते सहाशे पासून, इथं बुगा जातो तीनशे पाशी, डोळे जाकून सहाशे रुपये बुगा राहुरीला विकतो. पाठवून पहा, कोणाच्या गावात लाईन नसेल राहुरीच्या तर कोणा काही येड्या का त्या गाडीत पाठवून आयती पट्टी येते घरी घेऊन, तो काळजीने विकून आणतो. आणि गो त्याच्यातली चिंगळी जाते हजार अकराशे, चिंगळीतली चिंगळी आणि मोठ्यातली गोलटी पंधरा साडे पंधरा जाते.
दाखवा ना कॅमेरा समोर पट्टी.
एवढं बोलून मी थांब.
तो परिणाम तुम्ही या ठिकाणी भोगता आहात. याचा केंद्रबिंदू मोदी सरकार आहे मित्रांनो. मोदी सरकार, हे सरकार कांद्याला फार फार घाबरतंय, माहिती आहे का तुम्हाला त्याचं कारण? कांद्यामुळं सरकार गडगडलं, त्यामुळे हे सरकार गडगडल का काय या भीतीपोटी ही निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदीचा थेट परिणाम या आपल्या अकोल्याच्या बाजारपेठेवर झालेला आहे. मच्छीनं सांगितले खरं आहे, त्यांचं म्हणणं आहे साठ सत्तर पन्नास साठ हजार खर्च येतो. माझं म्हणणं एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो आणि या खर्चाचा मेळ आणि मिळणाऱ्या पैशाचा मेळ जर आता केल पाहिला तर मित्रांनो चार हजार मिळतो त्याला थोडे समाधानी होतो, दोन हजार होतो समाधानी नव्हतं पण मिळतं जुळतं झालं होतं. पण आज तुमची अठराशेची ओरड पाहिली तर बाराशेची ओरड पाहिली, तुम्ही अठराशे समाधान होतात, तरी तुम्ही तोट्यात हा व्यवहार संपवायला तयार आहात. पण मित्रांनो इथे जर कुणी एका बाजूला जर मोदींच्यामुळे हे सारं घडत असेल आणि दुसरं इथं कुणी व्यापारी किंवा मार्केट कमिटी कुणी काय हा खेळ करत असेल तर त्या खेळाचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि सांगू इच्छितो ही सुद्धा आपलीच माणसं आहेत, व्यापारी आपलीच माणसं आहेत, शेतकरी आपली माणसं आहेत, मार्केट कमिटीमधली माणसं आहेत. न्यायाने घ्या, यांना अन्याय होऊ देऊ नका. मी म्हणतो चार हजार तर देऊ शकत नाही, पण तीन हजार द्या, अडीच हजार द्या, कमीत कमी दोन हजार तरी द्या, अठराशे देऊ नका, लेवल करा, अशी विनंती या निमित्तानं करेल.
लेवल लेवल.
आणि मच्छिंद्रनं सांगितलं त्याप्रमाणे या विषयाचा आम्ही तर जाहीर निषेध करतोच, परंतु शेतकऱ्यांचे हाल खरं थांबवण्याचं काम देखील तुम्ही करा. खरं म्हणजे मित्रांनो, या देशामध्ये आज सर्वात जर कुणाचा छळवाद चालू असेल तर तो शेतकऱ्याचा आहे. मित्रांनो, सर्वात जास्त आत्महत्या कुणाच्या होत आहेत या देशामध्ये? शेतकऱ्यांच्या होत आहेत. सरकारला हे दिसत नाही. आज सीमेवर, देशाच्या सीमेवर शेतकरी त्रस्त आहेत, आंदोलनाला उभे आहेत. अश्रुधुराच्या नळकांड्यानी यानी त्यानी त्या कारणाने आंदोलन चिरडून काढायचा प्रयत्न चाललेला आहे. मागणी काय आहे? स्वामीनाथन जे दोन हजार चार साली कमिशन नेमलं त्या मागण्या फक्त आमच्या मान्य करा. आमच्या शेतीला हमी भाव द्या. मोदी साहेबांनी सांगितलं होतं की दीडपट हमी भाव दिला जाईल उत्पन्नाच्या, पण दीडपटही राहिला, एक पटही राहिला. आज आमचा बाजार कुठल्याच प्रकारची किंमत नाही. साधा बोट, नट बोट तयार होतो, बाजारात येतो, त्याची किंमत ठरली जाते. त्या लोखंडापासून त्याला आटे पाडण्यापर्यंत, बाजारात माल येईपर्यंत. आणि आमचा माल शेतीत आम्ही राब राबतो, तो बाजारात येईपर्यंत आम्ही केलेल्या कष्टाची देखील किंमत मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि जोपर्यंत या देशात शेतकरी सुखी होणार नाही तोपर्यंत या देशात कुणी सुखी होणार नाही. हा खेळ आता केंद्र सरकारने थांबवण्याची गरज आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, मी खासदार असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत दोन ख कायदे मांडले. एक कायदा होता, या देशातील शेतकऱ्याला चोवीस तास वीज फुकट मिळाली पाहिजे. काही राज्यामध्ये दिलेले, महाराष्ट्रामध्ये का नको द्यायला? दुसरा मुद्दा मांडला होता की या देशातील शेतकऱ्याला, आजही कायदे केंद्र सरकारच्या पटलावर आहेत. दुसरा कायदा मांडला होता, साऱ्यांना पेन्शन आहे. जो या देशात कष्ट करतो, आठ तास काम करतो त्याला पेन्शन आहे, सहा तास काम करतो त्याला पेन्शन आहे. जो आमचा शेतकरी चोवीस तास कष्ट करतो त्याला देखील शेतकऱ्याला पेन्शन दिली पाहिजे. हा कायदा मांडलेला आहे. मित्रांनो, खूप काही गोष्टी अशा आहेत या शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याचा दृष्टिकोन डोक्यात ठेवून केला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक तुम्हाला सांगितलं पाहिजे, कॉर्पोरेट म्हणजे हे जे कारखानदार आहेत, मोठमोठे मालक आहेत, यांचे कर्ज माफ केलेले आहेत, हजारो कोटी माफ केलेले आहेत. आमच्या शेतकऱ्यांची कर्ज का माफ होत नाही? आमच्या शेतकऱ्यांच्या अनेक गोष्टीचे माफ माफी का मिळत नाही? या सर्व गोष्टी करण्याला खरा एका बाजूला हे आज परदेशात पळून गेलेले लोक आहेत ना, यांचा सारा पैसा जर ओढून काढला तर आमच्या शेतकऱ्यांच्या अनेक योजना या देशामध्ये होऊ शकतील. खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, पण ही वेळ सभेची नाही. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, आपला माणूस पुढच्या कामासाठी, हे मी या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या सर्वांना या आंदोलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या सर्व वाटचालीसाठी मी आपल्याबरोबर राहील अशी विनंती करतो. आणि मार्केट कमिटीचे अध्यक्ष तिकांडे साहेब आमचे मित्र आहेत, आमचे मित्र दळवी साहेब या ठिकाणी आहेत, ते मला तर व्यापाऱ्याचे तुम्ही प्रतिनिधी आहात आणि तुम्ही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत आणि हे पण म्हणजे चेअरमन आहेत, शेतकरी आहेत.
आंदोलन करायला आपण रस्त्यावर उतरायला पहिल्यांदा आपण होतो, असं काही नाही.
यानंतर मी विनंती करतो की मार्केट कमिटीचे सभापती त्यांनी या ठिकाणी समोर यावं आणि आमचा लिलाव अठराशे रुपयाच्या खाली करणार नाही अशी आम्हाला ग्वाही द्या आणि अठराशे रुपये लिलाव चालू करावा.
तर.
साहेब तुम्ही बोला. बोल बोलायचं का तुम्हाला? नाही नाही आता
हो ऐका, दोन मिनिट थांबा तुम्ही.
मी यापूर्वी सर्व शेतकऱ्यांशी एकदा माझं बोलून झालेलं आहे. बोलणं झाल्याच्या नंतर आपल्या शिर्डी मतदारसंघाचे माजी खासदार आमचे नेते भाऊसाहेब वाकचौरे साहेब, त्याचबरोबर मच्छिंद्र शेठ धुमाळ हे इथं आलेत. आपल्या समस्या त्यांनी जाणून घेतल्यात. वाकचौरे साहेब, आपल्याला मी सांगू इच्छितो की मी यापूर्वी आम्ही ज्या जेव्हापासून ह्या बाजार समितीचा कारभार पाहायला लागलो, एक सात आठ महि सात आठ महिन्याचा कालावधी झाला. या कालावधीमध्ये मागच्या वर्षीही काही काळ आणि चालू वर्षाचा आता नुकताच सीझन सुरू झालेला आहे. हे चालू असताना आम्ही चार दिवसापूर्वी वेगवेगळे बाजार समित्या फिरून कोणत्या बाजार समितीमध्ये काय चालतं, कशा प्रकारची रचना आहे किंवा तिथं कोणत्या सुविधा, कोणते <clears throat> कायदे नियम याच्या याच्यानुसार बाजार समिती चालते, त्याचा सर्व अभ्यास करून परवा एक व्यापाऱ्यांबरोबर सुद्धा एक बैठक घेतली. आपल्या राज्यातलं लासलगाव बाजार समिती जी आहे ती राज्यामध्ये नाही देशामध्ये प्रसिद्ध बाजार समिती आहे आणि त्याच बाजार समितीचा विंचूर या ठिकाणी जे उपबाजार आहे तिथे अतिशय चांगल्या पद्धतीचं बाजार त्या मार्केटमध्ये चालतो. त्याची पाहणी, त्याचं समक्ष अवलोकन मी स्वतः आणि माझ्याबरोबर सर्व संचालक मंडळ बुधवार दिनांक मला वाटतं काही आम्ही पाहून आलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं बा बाजार समितीच्या जे व्यापारी आहेत व्यापाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या. जे व्यापारी इथं व्यापार करत नाही अशाही लोकांना आम्ही इथं निमंत्रित केलं होतं किंवा जास्तीत जास्त व्यापारी इथं आले पाहिजे. आपल्याकडे जी पद्धत आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आडत पद्धत, आडती आडतीनुसार माल आपण त्या व्यापाऱ्याकडे टाकतो आणि त्याच्यानुसार लिलाव होतात. परंतु आम्ही जी सिस्टीम पाहिली आणि ती फॉलो करण्याचा आमचा जो मानस आहे, मी या यापूर्वी तुम्हाला बोलून दाखवलं होतं का कोतुळला अशा प्रकारचा बाजार आपण सुरू करावा ही धारणा आमची असल्यामुळं अठरा तारखेपासून तो बाजार सुरू करायचा होता. परंतु व्यापारी <clears throat> वर्गाने परवा सांगितलं होतं की साहेब मार्च महिना आहे, मार्च महिन्यामध्ये बाजार मालाची आवक वाढते, बँकेची कामं असतात, त्यामुळं बाजारभाव कमी होतात. ही कल्पना परवा आम्हालाही आलेली होती. कदाचित त्याचा परिणामसुद्धा आजच्या बाजारावर झालेला असावा असा माझा समज आहे. दुसरी गोष्ट दुसरी दुसरी गोष्ट आत्ता इथं दोन तीन शेतकऱ्यांनी जे काही ब्लेम केलेत का बा एक माल अठराशे रुपयाला जातो आणि तो दुसरा माल बाराशे रुपयाला किंवा आठशे रुपयाला जातो, सोळाशे रुपयाला जातो.
नाही, हुशार माणसं थोडा बंद करा बोलायचं.
मी मी तुम्हाला मी तुम्हाला एक
हुशार माणसांनी बोलू नका जास्त. काय काय लय हुशारी दाखवतात.
मी तुम्हाला सांग सांगू इच्छितो, मी स्वतः जो अभ्यास केला आहे, कारण मी ज्या जेव्हापासून ह्या बाजार समितीचा अध्यक्ष म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हापासून माझा बारकाईने आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी किती बाजार झाला, किती ॲव्हरेज बाजार काय भाव पडला, हे पूर्ण डाटा माझ्याकडे आहे. मग तो घोडेगावचा बाजार असेल, राहुरीचा असेल, श्रीरामपूरचा असेल, राहत्याचा असेल, कोपरगावचा असेल, संगमनेरचा असेल, या सर्व बाजारांची माहिती मी स्वतः घेत असतो. आणि आपला झालेला बाजार, आप आपण केलेली विक्री याची पाहणी मी करत असतो. यातून मला अभिमान वाटतो माझ्या बाजार समितीचा, माझ्या शेतकऱ्यांचा, माझ्या व्यापाऱ्यांचा, की त्यांनी मागच्या वर्षामध्ये तेवीस चोवीस ह्या वर्षामध्ये ॲव्हरेज बाजार अकोले बाजार समितीचा सर्वात जास्त आहे. याचं जर कोणाला पडताळणी करायची असेल तर तुम्ही पणन मंडळाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जा आणि तिथे खात्री करून घ्या की अकोले बाजार समितीत मिळालेले बाजार आणि तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये मिळालेले बाजार याची तुम्ही खात्री करून पहा. आणि खात्री केल्यानंतर मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना दुसरी विनंती करतो, आपल्या काही सूचना असतील, आपल्या काही अडचणी असतील, त्या निश्चितच बाजार समितीच्या कार्यालयामध्ये येऊन एखाद दिवशी सुट्टीच्या दिवशी या, तुमचे वेळ सांगून या, निश्चितच तुमच्या सर्व शंकांचं निरसन केलं जाईल. आणि तेही नुसतं तोंडी नाही तर त्याला काहीतरी कागदोपत्री पुरावा असेल अशा प्रकारची तुम्हाला यापुढं या पूर्वीही काम करत होतो मी, फार मागचं का जाणार नाही, परंतु या या पिरियडमध्ये जे पाच सात महिन्याचा पिरियड गेलेला आहे या या पिरियडमध्ये आणि यापुढेही तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, या अशा प्रकारचे काम मी आणि माझं संचालक मंडळ करेल. प्रश्न राहिला बाजारभावाचा. बाजारभाव हे काही बाजार समिती ठरवत नसते. बाजार से बा बाजारभाव हे व्यापारी, टोटल आवक, त्याची विक्री याच्यावरती बाजार ठरतात. कदाचित एखाद्या व्यापाऱ्याकडून अशी जर काही चूक होत असेल तर ती निश्चितच आमच्या निदर्शनास आणा, तुम्हाला निश्चितच न्याय मिळवून दिला जाईल. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.